राष्ट्रवादी अजून एकदा फुटली आहे. अजितदादांच्या 7 आमदारांनी त्यांची साथ सोडली आहे. पण हे सगळं महाराष्ट्रात नाही, तर थेट नागालँडमध्ये घडलंय. हो, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे 7 आमदार फुटलेत आणि थेट सत्ताधारी पक्षात विलीन झालेत. आणि यात सगळ्यात मोठं ट्विस्ट असं आहे की दादा त्यांचं काहीच करू शकत नाही, ना हकालपट्टी ना कारवाई, कारण कायदाच दादांच्या बाजूला नाही. आता प्रश्न येतो की दादांच्या रिअल राष्ट्रवादीचं काय होणार? ही फक्त एक फूट आहे की एका मोठ्या पडझडीची सुरुवात? दादांच्या हातून राष्ट्रवादी निसटते का, की मग कुणीतरी जाणीवपूर्वक दादांचा गेम करतंय? नागालँडच्या राष्ट्रवादी फुटण्यामागचं नेमकं कारण काय? चला समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहतायत Pure राजकारण. 2023 मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडला. राष्ट्रवादीच्या 40 आमदारांनी अजित पवारांसहित भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेसोबत सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी फुटली आणि तेव्हा अजित पवारांकडून कारण दिलं गेलं की आमदारांची कामं होत नव्हती, मतदारसंघात विकास करून घेण्यासाठी आम्ही 40 लोक भाजपसोबत सत्तेत आहोत. अजित पवारांच्या या कार्याचा आदर्श आज अजित पवारांच्याच राष्ट्रवादीच्या नागालँडमधील 7 आमदारांनी घेतलाय. नागालँडमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 7 आमदारांनी नागालँडच्या NDPP या सत्ताधारी पक्षामध्ये विलीन होण्याचा निर्णय घेतलाय आणि दादांना त्यांनी तेच कारण दिलंय जे दादांनी त्यांच्या काकांना दिलं होतं. थोडक्यात दादांनी त्यांच्या काकांसोबत जी खेळी खेळली होती तीच दादांच्या आमदारांकडून दादांवर खेळल्या गेली आहे. पण यात अजित पवारांची अडचण अशी झाली आहे की त्यांना त्या फुटलेल्या आमदारांवर कुठलीच कारवाई करता येणार नाही, कारण ज्या टेंथ शेड्यूलचा दाखला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी महाराष्ट्रात दिला त्याच टेंथ शेड्यूलचा दाखला ते 7 आमदार नागालँडमध्ये देत आहेत. अर्थात कायदेशीर पद्धतीने दादा त्यांचं काहीच करू शकत नाहीत. मूळ राष्ट्रवादी कुणाची ही लढाई कोर्टात सुरू असताना तिकडे नागालँडमधील या 7 आमदारांनी दादांचा पक्ष सोडल्यामुळे याचा थेट परिणाम कोर्टात चाललेल्या या प्रकरणात होईल का, दादांना याचा फटका बसेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व पक्ष फोडाफोडीच्या आणि अदलाबदलीच्या राजकारणामध्ये एक गोष्ट नोटीस होते की एकनाथ शिंदे वेगळे झाले आणि अजित पवार वेगळे झाले. या गोष्टी जरी सारख्या असल्या तरी एकनाथ शिंदेकडे किंवा शिवसेनेकडे हाडाचा कार्यकर्ता अजूनही जोडलेला आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत ही गोष्ट अजिबात नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस हा सत्तेच्या जवळ फिरणारा पक्ष आहे आणि त्या सत्तेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडे कार्यकर्ते येतात. राष्ट्रवादीची सत्ता गेली की ते कार्यकर्तेही दुरावतात. अर्थात अजितदादांना यातून एक शिकवण मिळते की केवळ सत्ता टिकवणं महत्त्वाचं नाही, तर संघटन टिकवून ठेवणंही तितकंच महत्त्वाचं असतं. आता दादांकडे अधिकृत पक्ष आहे, घड्याळ चिन्ह आहे, सत्ता आहे, पण संघटन नाही, ती विश्वासार्हता नाही, ते करिश्माई नेतृत्व नाही जे शरद पवारांकडे आहे. शरद पवारांकडे चिन्ह नाही, मोठमोठे नेते नाही, पण शरद पवारांकडे संघटन आहे, नेतृत्व आहे, हाडाचे कार्यकर्ते आहेत, म्हणून भाजप सोबत सत्तेत असण्याचा अर्थ सगळं काही जिंकून घेतलं असा होत नाही. त्यासाठी संघटन आणि संघर्ष गरजेचाच असतो आणि अजित पवारांच्या वाटेला पाहिजे तसा संघर्ष अजून तरी आलेला दिसत नाहीये. शेवटी मित्रांनो, नागालँडमधील राष्ट्रवादीत पडलेली ही फूट केवळ राजकीय संकट नाही, तर अजित पवारांच्या नेतृत्वावर उठलेला एक सवाल आहे. नाव, चिन्ह मिळवणं सोपं असतं, पण देशभरात नेतृत्व, एकनिष्ठ आमदार आणि विचारसरणी टिकवणं तेवढंच कठीण. आज नागालँडमध्ये जे घडलं तेच उद्याचं भविष्य असेल का, की अजितदादा यातून सावरून संघटन उभारतील? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.